नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की खुशखबर आलेली आहे, मोठी खुशखबर. म्हणजेच की आता मनरेगाच्या अंतर्गत कुशल बिल कधी येणार? राज्यातील हजारो लाखो लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना पडलेला एक महत्त्वपूर्ण प्रश्न होता. म्हणजेच की आता शेतकरी या कुशलच्या बिलाच्या प्रतीक्षेत होते. अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की आता 25 नोव्हेंबर 2025 रोजी राज्यातील मनरेगाच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांचं कुशल बिल अखेर मंजूर करण्यात आलेलं आहे. म्हणजेच त्यांचा निधी वितरित करण्यासाठी सुद्धा मंजुरी देण्यात या ठिकाणी आलेली आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून जे कुशलचं बिल, साधनांची खरेदी, ज्या काही बाबी आहेत त्यांनासाठी वितरित करण्यासाठी आता 1034 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला होता. म्हणजेच की आता ऑक्टोबर 2025 मध्ये हा निधी मंजूर करण्यात आल्यानंतर सुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यांमध्ये अद्यापही कुशलचं बिल हे वितरित करण्यात आलेलं नव्हतं. लाभार्थ्यांची FTO generate होऊन सुद्धा पुढे या लाभार्थ्यांच्या अनुदानाच्या वितरण प्रक्रिया पार पाडण्यात आलेल्या नव्हत्या. म्हणजेच की आता 25 नोव्हेंबर 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेल्या 1034 कोटी 58 लाख 94 हजार रुपयाचा निधी हा वितरणासाठी म्हणजेच की आता 25% राज्य हिस्सा किंवा करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. 25 नोव्हेंबर 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून 344 कोटी 86 लाख 31 हजार रुपये एवढा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली. म्हणजेच की आयुक्त महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना नागपूर यांना खर्च करण्यास व अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. साधन सामग्रीची खरेदी आहे व या बाबींसाठी 1381 कोटींच्या आसपासची रक्कम ही पात्र असलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यांवरती वितरित केली जाणार आहे. धन्यवाद.